चला, आता काय चालू झालं?
आता ही गव्हाच्या कुरड्या झाल्या, तांदळाच्या झाल्या त्या गव्हाच्या.
आता अंदा इंदाराचं कुरवड्या करते ते होय?
काय मला जागा चिक काढायचा असतो.
चिक काढायचं असते होय. म्हणलं आता कुरवड्या चालू झाल्या, म्हणलं कुरवड्या टाकताव का काय?
आता पाणी ओतून घ्यायचं.
तर आम्ही गहू बघा 3 दिवस भिजू घातलं होतं, आज भिजले तर आणि संध्याकाळनं चिक काढायला आणि उद्या सकाळी त्याच्या कुरवड्या करणार.
संध्याकाळी चिक चांगला निघतो.
हां.
म्हणून संध्याकाळी करायचं. चला घ्या फिरवून.
हां, त्याचं बटनच लावलं नाही वाटतं.
काय?
आहे का, येतंय का?
चला, काय आहे?
हं?
काय आहे म्हणलं?
ही कुरड्या करायच्या बाई, तुम्हाला खायला आवडते ना तुला?
असं लय जवळ धरू नको कॅमेरा.
आता नसे दाब की हातात पिळायचं असतं ते.
मला लांब जाऊ दे.
मला जाऊ नको.
नाही दावलं, फक्त हात दावलाय तुझा.
गव्हाच्या कुरड्या म्हणजे वेगळं चव असते त्याची. आणि आपण तांदळाची त्याची बी चव असते, पण त्याची वेगळी असते, ह्याची वेगळी असते.
त्याची वेगळी असते.
गव्हाची म्हणजे गव्हाची.
सगळ्या सगळ्या पेटात सगळ्या सगळ्या बातुड्याची वेगवेगळी चव असते.
हा, आता बघ.
पप्पा.
झाला बघा एवढा काढून.
जय का मी दाखवते.
आता हे उद्या पाणी पाणी वर राहते आणि खाली चिक राहते. आता एवढा निघाला बघा. आता ह्याच्या उद्या भातोड्या घालून टाकतो आम्ही. भातोड्या नाही, कुरड्या कुरड्या. आणि ही वरचं बुसकाट. हा, भुसा निघाला एवढाही. आता ही उद्याच्याला वाळवून ह्याची भाजी बनवायची. आता कुशा नाच करून दाखव रे कुशा. छान आहे कुशा आमचा. हा, नाचा र. गोया गोया गोया.
चला, रात्री चिक घेतलेलं, आता चालू झालं बघा त्याचा कार्यक्रम. इकडे चुल्ले भारी पेटली, पातेलं लय तापल म्हणून अजून ठेवलं नाही. इथं ह्याच्या गुटळ्या फोडायच्या त्या.
फोडायच्या, माफ करायचं ह्याचं. चिक झालाय. आता घोटाळा होतो काहीतरी.
आणि मग आणि मग पाणी त्याच्या मापाने टाकायचं, नाहीतर परत पातळ पातळ होतं.
त्या दिवशी घालायला गेलं तांदळाच्या.
कुरड्या घालायच्या होत्या, पापड्याच घालून टाकल्या आम्ही.
मग काय? जसं झालं.
बॉडी बिल्डर आहे, बॉडी बिल्डर.
इथं निघ ना.
पॅक पॅक होतं, चिक चिक म्हणल्यावर पॅक पॅक होतं.
काय?
तर चला, आम्ही मस्तपैकी पापड्याचं पीठ शिजवून घेत आहोत, तुम्ही बघत राहा. इथं पाणी गरम करायला ठेवले बघा, मधनंच ब्लर झालं आता. आता पाण्याला उकळी फुटली का पीठ टाकायचं. आम्ही पीठ कसं काय पाणी कसं टाकले, जेवढं पीठ आहे का तेवढंच बरोबर पाणी टाकले.
बघ, मीठ किती टाकायचं सांग.
हो की तुम्ही आता तुम्ही असल्यावर मला टेन्शन आहे का? तसं बी मला पण कळेल, मी सांगू का? तेवढं हां बरोबर आहे की ना. हां, तर आमच्या गव्हाच्या कुरवड्या बघा कशा होत्या त्या नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. आमचं वाळवणाचं पदार्थ तुम्ही बघितलं असतेल आधीचं पण, तर ती पण कसं झालं तर सांगा. आणि आमच्या सासूबाईला लय काय काय आहेत, आमच्या सासूबाई सुगरण आहे व. मग मी सासूबाईकडनं शिकून मी पण सुगरण होणार आहे. तसं आता तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओतनं की अर्धे अर्धे सुगरण झालेली आहे मी होय आत्या. म्हणजे सगळं सांगितलं मी, आता त्याची प्रोसेस तर मी सांगितलं म्हणल्यावर जमतंयच की, फक्त करताना आता काय चुकलं तर ती नाही जमत म्हणायचं.
पुढच्या वर्षी तुला शिकवा.
हां बरोबर.
पुढच्या वर्षी जमतंय बघू तुला.
बरोबर. आणि एवढ्या कुरवड्या पण घालून झाल्या त्या, दाखव की कुरवड्या एवढ्या म्हणते मी, माझं तोंड आहे का कुरवड्या? तर अशा एवढ्या झाल्या त्या कुरवड्या. आता बघा मी शेवगा कशी फिरत जमते का मला.
जमतंय का?
तर झालं बघा, मस्तपैकी पीठ शिजून तयार आहे. आता आम्ही शेवगं फिरवून घेत आहोत मस्तपैकी. कुरवड्या करून घेत आहेत. आत्या भरून द्यायला लागल्या त्या आणि मी करायला लागली. मग पीठ शिजवताना काय कोण नव्हतं बरं का व्हिडिओ दावायला, आम्ही दोघीच अपदेत होता, त्यामुळं काय दावणं झालं नाही. आता बघा अशी कुरवडी केली हे का. ही एकच साऱ्या का फिरवते मी, कारण एका साऱ्यात आपल्याला एका शेवग्यात दोनच कुरवडे बघा एवढं फिरवून पण मग एका शेवग्यात एकच फिरवावं लागली असते, त्यामुळं मी अशी करते बघा. तर कुरवडीसारखी कुरवडी दिसली, बाद झाला आपल्याला. होय, तर झाल्या बघा अशा प्रकारे पापड्या का नाही, एकदम पापड्या चालू रे अजून काय कुरवड्या. पप्पाच्या पण तोंडात पापड्याच येते, माझ्या पण. तर कुरवड्या बघा किती भारी झाल्या, एक नंबर, लय भारी पीठ झालं. तर असंच तुम्ही पण नक्की ट्राय करा.
वाकड्या वाकड्या झाल्या त्या.
वाकड्या वाकड्या मग कुरवडी कशी असते, अशी चकलीवणीच असते गोल गोल.
गोल असते.
बरं असू दे. तर कशा वाटल्या आमच्या गव्हाच्या कुरवड्या नक्की कमेंट करून सांगा. चला टाटा, बाय बाय बाय.